आज या ठिकाणी समन्वयाच्या मिटिंगचं एक आयोजन केलं होतं आणि या मिटिंगच्या निमित्तानं कार्यकर्त्यांना मतदारसंघवाई सूचना देण्यात आल्या त्याच्यामध्ये पुणे असेल बारामती असेल शिरूर असेल मावळ असेल त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी जे कोण आपले नातेवाईक असतील जे कोण आपला मित्रपरिवार असेल त्या सगळ्यांचं जनजागरण म्हणजे करायचं आणि या मतदान प्रक्रियेमध्ये त्यांनी सहभागी व्हावं या दृष्टिकोनातून आजच्या या मिटिंगचं आयोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे त्याचप्रमाणे अदरणी अजितदादांनी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या आयुष्यातली चाळीस वर्ष पूर्णपणे कर्ज केलेले आहे सुनेत्राताई बारामध्ये उमेदवार असतील अशा दृष्टिकोनातून त्या ठिकाणी त्यांचं कामकाज चालू आहे पुण्यामध्ये मुरलीधर मोहळ आहेत शिरूरला आढळ पाटील आहेत आणि चिरण बारणे आहेत तर या सगळ्यांना ताकद देण्याचं काम पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा निश्चितपणाने करणार आणि हे सगळे सीट निवडून आणण्याकरता मोदींच्या पंतप्रधानाच्या याच्यामध्ये खारीचा वाटा आमचा असणार आहे या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न या ठिकाणी निश्चितपणे असणार मुरलीधर मोहळ असतील पुणे शहरामध्ये समजा त्यांचं चिन्ह कमळ असेल तर या कमळावरती आपला शिक्का असायला पाहिजे ही देखील नागरिकांमध्ये जागरण होणं गरजेचं आहे कारण की राष्ट्रवादीचं चिन्ह घडाळायचं असल्याकारणाने कुठलाही गैरसमज मतदाराचा होऊ नये या दृष्टीकोनात कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना नगरसेवकांना सगळ्या सूचना दिल्या मॅक्झिमम वोट हे बारामतीमध्ये कसे काय पडतील आपल्या उमेदवाराला अभिराव पाटला पैसे पडतील आणि पुण्यामध्ये मुरलीधर महाडाला पैसे पडला हा आमचा प्रयत्न होता म्हणून या सगळ्यांनी नियोजन केलेलं आहे आणि कार्यकर्ते आमचे सक्षम आहेत मजबूत आहेत कशा पद्धतीनं निवडणुकीचा कार्यभाग सांभाळायचा याची जाणीव असणारे कार्यकर्ते असल्यामुळे दुसरी चिंता आम्हाला या ठिकाणी नाही परंतु आमचं योगदान या संपूर्ण सगळ्या निवडणुकांमध्ये हे महत्त्वाचं असणार एवढं निश्चित एक लक्षात ठेवा की निवडणूक पवार विरुद्ध सुळे अशी आहे पवार विरुद्ध पवार अशी नाही पहिल्यांदा सगळ्यांनी कन्फर्म करून घ्या आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी सांगितलं की बाबा आता माहेर वाशिमिनी किती दिवस माहेरामध्ये राहायचं सात्री जायला पाहिजे